दिवसापासून बरबडा, तालुका नायगाव, खैरगाव, जिल्हा नांदेड येथील बरबडा सरपंच माधव कोलगाने अशी मागणी करत आहे की 2 ते 3 दिवसापासून पावसाने थैमान घातलेले असून या पावसामुळे बरबडा येथील पूर्ण जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि पूर्ण पाण्याच्या पुराच्या वेढा अर्ध्या गावाला, पूर्ण गावाला घातलेला आहे. त्यामुळे माननीय जिल्हाधिकारी साहेब व माननीय तहसीलदार साहेब आणि सर्व माजी, सॉरी, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांना कळकळीची विनंती आहे की बरबडा हे गाव अतिशय गोदावरी काठावर असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे पूर्ण नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना व गावातील सरसकट शेतकऱ्यांना जे काही शासनाची जी मदत येणार आहे ती सरसकट करावी अशी ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं आणि बरबड्याच्या नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत आहे. व आज जो पुराची परिस्थिती निर्माण झालेली आहे या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो, माननीय तहसीलदार मॅडम असतील, माननीय कलेक्टर साहेब असतील, पोलीस प्रशासन असेल, या ठिकाणी सर्वांनी बरबडा येथे आपण प्रत्येक कार्यालयातील कर्मचारी मुख्यालय राहून येथील जे काही समस्या असतील सर्वांच्या जाणून घेऊन त्वरित पंचनामे करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आदेश द्यावेत अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि गावातील नागरिकांना पुन्हा एकदा विनंती करतो, आपले काही जे नदीकाठील जनावरे असतील, गोटे असतील, त्यांनी त्वरित आपले सुरक्षित ठिकाणी या ठिकाणी हलवावेत व गोदावरी काठावर ज्यांना ज्यांना पुनर्वसनातील वस्तीत घर मिळाले आहेत त्यांनी सुद्धा आपण सुरक्षित ठिकाणी या ठिकाणी जावेत अशी ग्रामपंचायतच्या वतीने मी विनंती करतो. आणि पुनश्च एकदा या शासनाला आणि जिल्हाधिकारी साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब यांनी या ठिकाणी येऊन त्वरित पुराची पाहणी करावी, कारण पूर हा अतिशय वेगानं पाणी वाढत आहे. त्यामुळे बरबड्याची जवळपास 90% जमीन या ठिकाणी पुराखाली गेलेली आहे आणि जे राहिलेली 10% जमीन आहे ती अतिवृष्टीमुळे खरडून जात आहे. त्यामुळे सरसकट पंचनामे करून गावकऱ्यास आणि शेतकऱ्यास त्वरित आर्थिक मदत द्यावी हीच विनंती करत आहे.